नमस्कार, तमाम मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरणातील पाणीसाठा हा आता 80% वर पोहोचले आहे. यामुळे कोणत्याही क्षणी गोदावरी नदीमध्ये विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. सध्या किती क्युसेकने आवक जमा होत आहे आणि आजची जायकवाडीची परिस्थिती काय आहे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज रविवार 27 जुलै 2025, आज सकाळी 11 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 88.68 TMC वर पोहोचला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा 62.63 TMC एवढा आहे. तर मागील 24 तासात जायकवाडी धरणात मागील 24 तासात जायकवाडी धरण क्षेत्रात चांगलाच पाऊस झाला आहे. यामुळे धरणात आवक जमा होण्यास सुरुवात झाली असून आज सकाळी 11 वाजता आलेल्या अपडेटनुसार धरणात 14,747 क्युसेक्सने आवक येत आहे. तर ही आवक सायंकाळपर्यंत वाढ होण्याची शक्यता असून आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 81.69% एवढं भरले असले आहे माहिती मिळत असून यामुळे गोदावरी नदीपात्रात आज पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. तर मागील वर्षी याच दिवशी धरण फक्त 5.21% एवढं भरलं होतं अशी माहिती समोर येत आहे.